हो सर, बघितली मी गाडी. मला वाटतं बऱ्याच दिवसापासून तुम्ही गाडी सर्व्हिसिंग केली नाही. खूप जास्त काम आहे सर तिच्यात. काय झालंय, इंजन जास्त हीट झाल्यामुळे पूर्ण वायरिंग जळाली आणि इंजिनमध्ये बी काम आहे. 10-12 हजार रुपये खर्च येईल सर. जास्त नाही बोलत आहे सर. पूर्ण गाडी उघडावं लागेल, इंजन बाहेर काढावं लागेल, चेक करावं लागेल, सामान महाग झालंय. हे बघा, पूर्ण मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त दरात जर कोणी काम करून देत असेल तर फक्त राजू गॅरेजवाला. तुम्ही तपास करून घ्या. माझ्याकडे काम सगळ्यात स्वस्त दरात पण होतं आणि चांगलं पण होतं. तुम्ही एकदा माझ्याकडे काम करून गेले ना तर पुन्हा पुन्हा तुम्ही फक्त माझ्याकडेच येणार. नाव चालतं सर आपलं. नाही, फक्त बोलत नाही सर, तुम्ही बघून घ्या वाटल्यास तर. तुम्ही गाडी घेऊन जा, एक दोन ठिकाणी दाखवून बघा. माझ्यापेक्षा स्वस्त दरात जर कोणी करून देत असेल तर करून घ्या, काही हरकत नाही. आणि जर नाही करून दिलं तर मी आहेच. विश्वास ठेवा सर, काम एकदम परफेक्ट होणार. उद्या सकाळपर्यंत होऊन जाईल सर गाडी रेडी. एक काम करा, तुम्ही मला तुमचा नंबर द्या, मी नंबर सेव्ह करून घेतो. गाडी जशीच रेडी झाली मी तुम्हाला कॉल करतो. ठीक आहे, सांगा नंबर. मिस कॉल देतो, राजू गॅरेजवाला नावाने सेव्ह करा. ओके. हे पप्पू, ती गाडी लावू दे, साहेबांची गाडी बघ. Okay sir. एक काम करा ना मग, तुम्ही माझी गाडी घेऊन जा. तुमची गाडी झाली की मी तुम्हाला कॉल करतो. माझी गाडी घेऊन या, तुमची गाडी घेऊन जा. अरे नाही नाही सर, ॲडव्हान्स वगैरेची गरज नाही, आम्ही माणसं ओळखतो. या सर, धन्यवाद.